त्यांनी रस्त्यावर कुठेही बाकडं टाकून का बसायचं? त्यांनी जिथे गरमीने 2 मिनिट कोणी उभं राहू शकत नाही अशा ठिकाणी दिवसभर का थांबायचं? आता हेच बघा ना, सगळ्यांना प्रश्न पडतो, सत्तेत कोण येणार, क्रिकेटमध्ये कोण जिंकणार. पण मला मुख्य प्रश्न असतो की ड्युटीला गेलेले माझे बाबा घरी कधी येणार? बाबा, लहानपणी माझे वडील पोलीस आहेत म्हणून मित्रांमध्ये माझा एक वेगळाच रुबाब होता. पण मोठं झाल्यावर लक्षात आलं की काही लोकांना पोलिसांविषयी खूप राग आहे. कारण पोलीस नियम पाळायला लावतात, मोठमोठ्याने लावलेले गाणे बंद करायला लावतात, शांतता राखायला सांगतात, भर रस्त्यावर चौपाटीवर खुलेआम रोमांस करू देत नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही बाबा, पण याचा खूप लोकांना राग येतो. माझा एक मित्र नापास झाला होता म्हणून शिक्षण व्यवस्था वाईट आहे असं म्हणायचा. एक दिवस त्याला दारू पिऊन गाडी चालवली म्हणून पोलिसांनी पकडलं आणि दंड केला. आता तो पोलीस पण वाईट आहेत असं म्हणतो. एक दिवस मी वैतागून तुम्हाला विचारलं होतं बाबा की खरंच काही लोक म्हणतात तसं पोलीस डेंजर असतात का हो? तेव्हा आई म्हणाली होती, ते मला खूप पटलं. चार दोन वाईट माणसं गावोगावी असतात म्हणून आपण देशाला नाव ठेवत नाहीत. मी खरं सांगतो बाबा, आधी मला कुणी पोलिसांना नाव ठेवलं की खूप राग यायचा, पण आता हळूहळू लक्षात आलंय की माणसाला सवयच असते ती नावं ठेवण्याची. आणि काम करणाऱ्या माणसाला तर जास्त टीका सहन ही करावीच लागते. म्हणजे लोक कॉमेंट्री करणाऱ्या नवज्योत सिंग सिद्धू बद्दल बोलत नाहीत, तर मैदानात असलेल्या कोहलीबद्दल जास्त बोलतात, कारण जबाबदारी त्याच्या खांद्यावर असते. बाबा, तुमच्यावरही खूप जबाबदारी आहे. मागे एकदा वाचलं होतं की पोलीस खातं हे इंग्रजांनी सुरू केलंय, पण आपल्याकडे पोलीस यंत्रणा ही अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे. म्हणूनच इंग्रजांनी लिहून ठेवलंय की शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली पोलीस पद्धती एवढी उत्तम आणि कार्यक्षम होती की त्या काळात आमच्या युरोपमध्ये देखील एवढी चांगली पोलीस पद्धती प्रचलित नव्हती. बाबा, तुम्ही सगळे पोलीस या समृद्ध परंपरेचे वारस आहात. सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं पोलिसांचं बोधवाक्य आहे. चांगल्या माणसाचं रक्षण आणि वाईट माणसांना शिक्षा. पण अडचण ही आहे की जगात कोणीच स्वतःला वाईट समजत नाही. जो तो स्वतःला धुतल्या तांदळाचा समजत असतो. मग शेवटी खापर येतं ते पोलिसांवर. आपण बघतो खूपदा गुन्हेगाराला का अटक केली म्हणून मोर्चे काढले जातात, पोलीस स्टेशनवर हल्ले करण्यापर्यंत मजल जाते. अशा वेळी पोलिसांची काळजी किती लोक करतात? मला कधी कधी आश्चर्य वाटतं की जेवढ्या वेळा गुन्हेगारांना कसं वागवलं जावं किंवा त्यांना काय सुविधा दिल्या जाव्यात याविषयी बोललं जातं, त्याच्या अर्धा वेळा तरी पोलिसांशी कसं वागायला हवं, त्यांना काय सुविधा दिल्या पाहिजेत याविषयी बोलायला हवं की नको? पोलिसांची गाडी, पोलीस स्टेशन मधल्या सुविधा या गोष्टी महत्वाच्या आहेत की नाही? पोलिसांची शस्त्र, त्यांचे कपडे या गोष्टीचा पण विचार केलाच गेला पाहिजे. पोलिसांना किती ताण असतो याचाही विचार व्हायलाच हवा.
अहो, स्वतःच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेण्यापर्यंत पोलीस का जात असतील याचा विचार कुणी करायचा? मला माहितीये या सगळ्या गोष्टी तुम्ही माझे बाबा आहात म्हणून मला सुचतायत, पण आपल्या घरातला माणूस सैन्यात असला की युद्ध ही वाईटच गोष्ट आहे हे पटतं. एरवी सोशल मीडियावर दंगलीविषयी छाती फुगवून बोलणाऱ्या लोकांना गमवण्यासारखं काहीही नसतं, म्हणून ते तोंडाची वाफ दौडत असतात. पण पोलिसांचा आपल्या जवळच्या माणसासारखा विचार केला पाहिजे, अगदी सगळ्यांनीच. जोवर पोलीस आपले आहेत, आपल्यासाठी आहेत हे मनातून वाटत नाही तोपर्यंत पोलिसांची बाजू कळणार नाही. एरवी आपली छाती किती इंचाची आहे हे सांगत अभिमानाने मिरवणारे अभिनेते पोलीस सोबत नसतील तर लोकांमध्ये मिसळतही नाहीत. पेटवा पेटवीची भाषा करणारे दारात पोलीस नसतील तर घराबाहेरही पडत नाहीत. पोलिसांनी एक अपवाद वगळला तर आजपर्यंत संप केला नाही, पण म्हणून पोलिसांच्या मागण्यांचा विचार होऊ नये असं नाही. पोलिसांना मिळणाऱ्या सुट्ट्या वाढल्याच पाहिजेत. पोलीस कामाच्या ओझ्याने थकलेले असतील तर काय फायदा? प्रत्येक लहान मुलाला पोलीस व्हावं असं वाटतं. एकदा तरी प्रत्येक लहान मुलाने पोलिसाचा ड्रेस घालून फोटो काढलेला असतो. पण मोठं झाल्यावर माणसं याच खाकीला समजून घेण्यात कमी पडतात. सामान्य माणूस पोलिसांपासून फटकूनच राहतो. लोक अभिमानाने सांगतात की पोलीस स्टेशनची पायरी चढायची वेळ येऊ नये, पण खरं तर अशी वेळ यावी की पोलिसांना पोलीस स्टेशनची पायरी उतरून बाहेर यायची वेळ येऊ नये. ही गोष्ट नक्कीच सामान्य माणसांच्या हातात आहे. त्या दिवसासाठी प्रयत्न करूया. आणि हो, एक सांगायचंच राहिलं, मला तुमचाच नाही तर प्रत्येक पोलिसाचा अभिमान वाटतो बाबा. तुम्हाला मनापासून एक कडक सॅल्यूट. शेवटी कितीही काही असलं तरी तुम्ही आहात म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यातला शब्दन शब्द.